Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दिवसा जबरी चोरीचा गुन्हा अवघ्या बारा तासात उघडकीस, दोन आरोपी अटकेत, पन्नास लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर सम्राटनगर येथील गोविंद सावंत हाऊसिंग सोसायटीत बारा जून रोजी दुपारी झालेल्या जबरी चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर शाखेच्या पथकाने कौशल्यपूर्ण तपासामुळे अवघ्या बारा तासात उघडकीस आला आहे. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे पन्नास लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तक्रारदार राजीव जयकुमार पाटील हे उद्योजक असून त्यांच्याकडे चालक म्हणून काम करणाऱ्या प्रकाश चौगुले यानेच आपल्या साथीदार अमित शिंदेच्या मदतीने गुन्हा केला अस असल्याचे उघड झाले आहे. दोघांनी मिळून घराबाहेर ठेवलेल्या चावीने दरवाजा उघडून पाटील यांच्या सासऱ्याला चाकूचा धाक दाखवून घरात प्रवेश केला आणि वरच्या मजल्यावर ठेवलेली तीन लॉकर चोरी करून फरार झाले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने या गुन्ह्याचा तपास करताना लक्ष्मी टेकडी येथे सापळा रचून आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून चारशे चाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने, पंच्याहत्तर हजार रुपये रोख, तीन लॉकर, गुन्ह्यात वापरलेली वेर्ना कार आणि ॲक्सेस दुचाकी असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्ही आरोपीविरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.